रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रावेच्या विद्यार्थी व शिक्षक यांनी देवशयनी आषाढी एकादशी निमित्त रावे गावामध्ये दिंडी सोहळ्याचे आयोजन केलं होतं. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशाने या दिंडी आयोजन प्राथमिक शाळा रावेच्या वतीने करण्यात आले होते. नेहमीप्रमाणे यावेळी देखील विद्यार्थ्यांचा व गावकऱ्यांचा चांगला प्रतिसाद या दिंडीला लाभला.